अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वामी कृपा लाईफ चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, पण नक्की त्या तितक्याच महत्त्वाच्याही आहेत आणि नक्की प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक पुरुषाने त्या गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितच आपलं जीवन अजून सोपं होण्यासाठी मदत होणार आहे. विशेषतः महिलांनी या गोष्टीची काळजी घेतली तर अजून सोपं होण्यास मदत होईल, कारण हा विषय महिलांशी निगडीत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यापैकी तुमच्याकडून ज्या काही चुका होत असतील तर त्या नक्की उद्यापासून टाळायला सुरुवात करा. नक्की तुमच्यावर लक्ष्मी मातेची व भगवान विष्णूंची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे तुळस. तर तुळशी संबंधी हा विषय आहे. तसे तुळस म्हटलं तर असं कुठलंही घर नाही की जिथे तुळस कोणाच्या घरी नसेल. प्रत्येक घरामध्ये तुळस असते म्हणजे असतेच, आणि क्वचित कोणाच्या घरी अजूनही जर तुळस नसेल तर आपल्या घरामध्ये एक छोटंसं रोप तुम्ही लावा. तुळशीला फार काही जागा लागत नाही, अगदी छोटंसं, परंतु ती तुळस येताना आपल्या सोबत माता लक्ष्मीलाही घेऊन येत असते, हे मात्र विसरू नका. तरी या तुळशी संबंधी काही नियम असतात. फार अवघड नियम नाही, परंतु तरीही ते नियम पण तितकेच महत्त्वाचे असतात, कारण तुळशी मातेला पण माता लक्ष्मीचे रूप मानतो. तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराचं वातावरण आनंदी राहण्यासाठी मदत होत असते आणि तुळस आपल्याबरोबर बरे संकेतही देत असते. म्हणून तर ते आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. तर तुळशी संबंधी पाळायचे जे कुठले नियम आहेत ते जाणून घेऊया. तर तुम्हाला एक माहिती आहे का की तुळस आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता आहे की नकारात्मक आहे हे देखील दर्शवत असते. आपल्या घरातील तुळस खुललेली असते तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वावर आहे असे समजावे. पण जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल, ती खुललेली नसेल तर समजून जावं की आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष आहे किंवा काहीतरी नकारात्मकता आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे की कधी कधी वातावरणामुळे देखील तुळस सुकते, तसेच ते उन्हामुळे देखील तुळस सुकते. तर त्या गोष्टी न घडता देखील जर तुळस सुकत असेल तर मग आपल्या घरामध्ये शंभर टक्के वास्तुदोष असतो किंवा शंभर टक्के नकारात्मकता असते. तर त्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे, तर ते असो तुळशी संबंधित कुठले नियम आहेत हे प्रथम पाहूयात. व्हिडिओ हा संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला नियम म्हणजे शक्यतो जो पाळला जातो तो कुठला, तर बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला बिना आंघोळीचे पाणी घालायचं नाही. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही आंघोळ झालं की लगेच तुळशीला पाणी घालतो, आमच्याकडून कधीही स्पर्श केला जात नाही. तरीही जर कोणाकडून चुकून दुसऱ्या झाडाला पाणी घालत असताना बिना आंघोळीचा जर तुळशीलाही पाणी टाकत असेल तर हे कुठेतरी चुकत असतं, कारण दुसऱ्या झाडाप्रमाणे तुम्ही तुळशीलाही पकडू नका, कारण तुळशी ही अत्यंत पवित्र मानली जाते. त्यामुळे बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करू नका किंवा पाणीही घालू नका. त्या व्यतिरिक्त मासिक धर्मामध्ये देखील आपण तुळशीला पाणी अर्पण करू नये. आता तांब्याने पाणी ओतलं तरच आपण ते पूजापाठ समजावं आणि पाईप वगैरे लावून झाडांना जे पाणी मारतो तर तसं चालतं का, तर नाही चालत. त्यानंतर त्यानंतरचा दुसरा नियम, सूर्यास्तानंतर कधीही तुळशीची पानं तोडू नये आणि तुळशीची पाने विनाकारण देखील तोडू नये. तर आता तुळस म्हटलं तर औषधी देखील आहे बरं का. लोक चहामध्ये तुळशीचे पानं टाकतात किंवा अशीच खाण्यासाठी देखील घेतात, तरीही औषध म्हणून खायचे. मग आपण तुळशीची कधीही पानं तोडावी तर असं करू नका. तुम्ही सकाळी थोडीशी पानं तोडून घेत जा. आता तोडताना देखील एक नियम आहे, तर तो कुठला, तर कधीही आपण सुरीचा, कात्रीचा, हातांच्या नखांचा पानं तोडण्यासाठी वापर करू नये. आपल्या हाताच्या साहाय्याने देखील आपण तुळशीचे पानं तोडू शकतो. त्यानंतर तुळशी ही नेहमीच कुंडीत असावी. तुळस लावण्यासाठी नेहमी कुंडीचा वापर करायला हवा. त्यासोबत तुळशीच्या कुंडीमध्ये दुसरे कुठलेही रोपटे लावू नये. त्यातली त्यात विशेष काळजी घ्यायची की काटेरी रोप तर मुळीच लावू नये. काटेरी रोप कुठे उगवत असेल तर ते काढून तुम्ही दुसऱ्या जागी लावा. तसेच काटेरी रोप तुळशी शेजारी ठेवू देखील नका. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जे काही नियम आहे ते सगळीकडे पाळला जातो. संध्याकाळच्या वेळेस दिवा आणि अगरबत्ती तुळशीसमोर आवर्जून आणि जरूर लावावे. एक गोष्ट प्रकर्षाने पाळायची ती म्हणजे काय, तर tulashila pani घालताना, आता तुळस म्हटलं तर आपण रोज tulashila pani घालतो, पण रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालू नये, कारण एकादशीला आणि रविवारच्या दिवशी उपवास असतो आणि तो निर्जला व्रत असतो. त्यामुळे जेव्हा आपण tulashila pani घालतो तेव्हा तुळशीचे व्रत आहे, आपल्याकडून पाणी घातल्यावर ते मोडले जाते आणि ते कुठेतरी आपल्याला तो दोष लागत असतो आणि तुळशीचाही उपवास मोडण्यास आपण कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे रविवारच्या दिवशी एकादशीला तसेच द्वादशीला देखील tulashila pani घालू नये. त्यानंतर जेव्हा तुळशीची पानं सुटतात म्हणजे गळायला लागतात तेव्हा आपण काय करतो, ते हाताने तोडतो आणि असेच कुठे पण टाकून देतो. पण त्यावेळी देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला तुळशीची सुकलेली पानं जे आहेत ते पुन्हा तुळशीच्या रोपांच्या खाली जी माती असते त्या मातीत एक प्रकारे पानांचा खत म्हणून वापर केला जाईल म्हणून आणि इतर कुठेही टाकून आपण पायाखाली देखील येणार नाही आणि आपल्याकडून अपमान देखील होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्या त्यानंतर तुळशी सुकलेली नसावी. आपल्या दारासमोर जर तुळशी सुकलेली असेल तर ती तशीच आपण ठेवून देतो, पण तसं करू नका. किंवा तुळशी सुकली असेल तर ती काढून टाका. नवीन तुळशीचे रोप त्या ठिकाणी लावा. नवीन रोपटाची काळजी घ्या, पण आपण त्यांच्या तुळशीच्या वाळलेल्या ज्या काड्या आहेत त्याही कुठे फेकून देऊ नका. कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका. त्याचं काय करायचं तुम्हाला सांगते. त्या काड्या चांगल्या सुकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याची बारीक पावडर करायची. बाहेर महत्त्वाच्या कामासाठी पडतो किंवा एरवी देखील रोजच्या रोज आपण ती तुळशीची पावडर आपण जे बनवलेले आहेत ते आपल्या कपाळी लावली तर नक्कीच तुळशी मातेचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे ही पावडर अगदी आपण पाण्यामध्ये पाणी एक ग्लासभर पाणी घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर ती पावडर टाकली तरीही ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं राहणार आहे आणि आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान देखील होणार नाही. आता पुढील नियम आहे, तेव्हा आपण तुळस लावतो किंवा अगोदरच तुमच्याकडे तुळस असेलच तर अजूनही तुळशीमध्ये तुम्ही एक वस्तू टाकली नसेल, ठेवली नसेल तर तुम्ही ती आजच करायला विसरू नका. तर कोणती आहे ती वस्तू आणि तुम्ही आताही करू शकता? तर एक रुपयाचं नाणं घ्यायचं. आता बघा, एक रुपयाच्या नाण्याला आपण अनन्यसाधारण असं महत्त्व देत असतो, ठेवत असतो. तेव्हा आपण एक रुपयाच्या नाण्याचा वापर करत असतो पूजा करताना वगैरे, किंवा आपण देवीचं कुंकुमार्चन करतो त्यावेळी आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण त्या एक रुपयाच्या नाण्यावर देखील कुंकुमार्चन करतो. म्हणजे काय, तर हे एक रुपयाच्या नाण्याला अतिशय महत्त्व आहे. ते लक्ष्मी स्वरूप आपण म्हणत असतो आणि त्यामुळे असा एक रुपया जर आपण तुळशी मातेच्या मातीमध्ये खोचून ठेवला तर निश्चितच तुळशीसोबत रोजच्या रोज अशा पद्धतीने आपल्याकडून लक्ष्मी मातेची देखील पूजा होणार आहे आणि आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर तुळशीला नेहमी प्रदक्षिणा घालाव्यात. हे बऱ्याच जणींना प्रश्न असतो की काहींचं वृंदावन असं असतं की त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालता येतात, पण काहींचं वृंदावन अगदीच भिंतीला चिटकून असतात, तिथे आपल्याला प्रदक्षिणा घालता येत नाही. मग छोटीशी कुंडी असते, ती प्रदक्षिणा घालता येत नाही, मग काय करावं? तर अशा वेळी ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य आहे त्यांनी प्रदक्षिणा घाला, ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य नाही त्यांनी स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. एक नाही, दोन नाही, तर तीनच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर स्वतःभोवती तुम्ही घालिंग लोटांगण वंदिन चरण करताना ज्या प्रकारे तुम्ही प्रदक्षिणा घालता तशाच पद्धतीने तीन प्रदक्षिणा मारायच्या. असं समजावं की आपण तुळशीलाच प्रदक्षिणा घालत आहोत. बिना प्रदक्षिणा तुळशीची पूजा केली जात नाही किंवा ती करूही नये. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाचा नियम जो आपल्या आर्थिक प्रगतीसाठी किंवा आर्थिक वृद्धीसाठी आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. कच्चं दूध भेटलं तर चांगली गोष्ट आहे. ते थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि असं दूध मिश्रित पाणी जर तुम्ही गुरुवारी तुळशीला अर्पण केलं तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते.
आता कष्ट या ठिकाणी गरजेचे असतातच, परंतु त्यासोबतच दैवी शक्तीची कृपा होण्यासाठी आपल्याला छोटे छोटे उपाय करणे देखील गरजेचे असतात. बघा, तुळशीच्या कुंडीतील जी माती असते ना ती अतिशय थंडगार असते, कारण आपण नेहमी तुळशीला पाणी घालतो तर मस्त ओलावा तिच्यामध्ये असतो. तुळशीच्या कुंडीमध्ये माती भरताना एकदम अशी चिकटसर माती भरू नका, थोडीशी मुरूम मिश्रित अशी किंवा पाण्याचा निचरा होणारी माती आवश्यक भरा, जेणेकरून आपली तुळशीची रोप जे आहे त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकेल. अगदी चिकट गाळ होणारी माती जर भरली तर बऱ्याच वेळा पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली तुळस खराब होऊन जाते, त्यामुळे मिश्र माती आपल्याला तिच्यामध्ये भरायची आहे. तुम तुमच्याकडे अगदी काळकुट्ट माती असेल तर या मातीचं पाणी जास्त झालं तर बऱ्याच वेळा मग झाड खराब होण्याचे संकेत आपल्याला दिसून येतात. मग अशा मातीमध्ये आपण थोडासा मुरूम किंवा वाळू जर मिसळली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला झाड वाढवता येतं. बघा, हे माहिती वरती मी सांगितलेले आहे, पण सविस्तर सांगते की तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला या दोन वस्तू ठेवायच्या आहेत, म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि आपल्या तुळशीच्या मातीमध्ये आपण जर एक रुपयाचं नाणं ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा धनाची कधीही कमतरता पडत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण ते एक रुपयाचं नाणं तुळशीसोबत ठेवायचं आहे. आणि शालिग्राम तर भगवान श्रीहरी विष्णूंचं एक रूप आहे. जेव्हा आपण तुळशी मातेचं लग्न कार्तिकी एकादशीपासून किंवा कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्ये आपण तुळशीचे लग्न शालिग्राम बरोबर लावत असतो तर मग तिच्यासोबत ते नेहमी असावं म्हणून एक छोटासा शालिग्राम आपण घ्यायचा आणि तो वरती तुळशीची जी वरची बाजू येते ना, जिथे आपण फुलं वाहतो, अक्षता वाहतो, तर तिथे आपण ते वरचेवर ठेवू शकतो. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीला पाणी घालता तेव्हा खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं. अगदी तांब्यावर नेलं मग तेवढेच पाणी घातलं पाहिजे असं काही नाही, कारण जास्त पाणी झालं तरी पण तुळशीचे रोप खराब होऊ शकते. समजा तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप लावलं तर तुळशी मातेला सुद्धा एकादशीचा उपवास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे इतर काही पदार्थ ठेवण्यापेक्षा आपण एक छोटासा गुळाचा खडा तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्या मातीमध्ये जे काही जीवजंतू असतील त्यांनाही आपण अन्नदान केलं असं त्याचा अर्थ होतो. किंवा मग तुम्ही उपवासाला जो पदार्थ चालतो असा पदार्थ त्या तुळशीच्या कुंडीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवू शकता. जेव्हा आपण तुळशीचं रोप एकादशीला लावतो त्यावेळेस तुळशीला पाणी घालणं अनिवार्य असतं. एका फुलवातीचं तूप घातलेलं निरंजन तुळशीपाशी मात्र लावायचं, त्यानेच ओवाळून घ्यायचं, धूप लावायचा. या गोष्टी तुळशीपाशी थोड्याशा लांब ठेवायच्या, जेणेकरून आपल्या तुळशीचं रोप उष्णतेमुळे खराब होत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून तुळशी मातेला नमस्कार करायचा.
तुळशीची पूजा करताना एकतर आपले तोंड पूर्वेला आलं पाहिजे किंवा उत्तरेला आलं पाहिजे. त्यानंतर त्यानुसार कुंडी ठेवण्याची जागा निवडावी किंवा त्याच पद्धतीने आपलं तुळशीचे वृंदावन देखील तुम्ही बांधून घ्यावं, जेणेकरून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड येईल. तुळशीला पाणी त्या दिवशी घालायचं नाही ज्या ज्या वेळेस आपल्याकडे सौर्यसूतक असेल किंवा काही अपरिहार्य कारण असेल ज्यामध्ये आपण धार्मिक कार्य किंवा देवपूजा वगैरे करत नाही, तर तेव्हा आपण तुळशीला हातही लावायचं नाही किंवा पाणीही घालायचं नाही. त्यानंतर म्हणजे सोयरसूतक फिटल्यावर आपण तुळशीला पाणी घालू शकतो आणि तिची पूजाही करू शकतो. तुळशी मातेचं महात्म्य तसं जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. तुळशीच्या आसपास आपण अजून कोणकोणती झाडे लावू शकतो ते पाहूयात आणि त्यांना सुद्धा काय महत्त्व आहे तेही मी तुम्हाला थोडक्यात एक एक करून सांगते. तर पहा, तुळशीच्या आसपास आपण शेवंतीचे झाड देखील लावू शकतो. त्याचं फूल भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुम्ही शेवंती लावू शकता किंवा आजकाल थोडीशी लालसर रंगांची सुद्धा आपल्याला शेवंतीची फुलं पाहायला मिळतात, तशी देखील शेवंती लावली तरीही चालेल. तुळशीच्या आसपास ठेवण्यासाठी मनी प्लांट देखील लावू शकतो. दक्षिण पूर्व दिशेला आपण मनी प्लांट ठेवू शकतो. मोगऱ्याचे झाड देखील आवर्जून लावू शकतो. ही झाडे तुळशीच्या आसपास लावली तर अतिउत्तम, कारण मोगऱ्याचा गंध देवांना अतिशय प्रिय आहे. पण पण मोगऱ्यांच्या कळ्या देवांना न वाहता मोगऱ्याची पूर्ण आपल्याला फुलं जे आहेत ती वाहायची आहेत हे मात्र लक्षात ठेवा. यासोबत आपण जास्वंदाचे झाड देखील लावू शकतो. त्याचे फुल भगवान शिवशंकरांना आणि गणपतीला विशेष प्रिय आहे. तर तुळशी संबंधीचे नियम आवडले असतील अशी मी आशा करते. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण कसा वाटला, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अजून आध्यात्मिक प्रगतीच्या नवीन नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.